नमस्कार, आम्ही कृषी महाविद्यालय अकोलामधील अनुभवातून शिक्षण या एका ई एल एमच्या प्रोग्राममधले मॉड्यूलमधले विद्यार्थी आहोत आणि आमच्या हॉर्टिकल्चरच्या या मॉड्यूलमध्ये आम्ही विविध प्रोडक्ट्स इथे बनवलेले आहेत आमच्या अनुभवातून शिक्षण या मॉड्यूलमध्ये. तर ही आहे पॅशन फ्रूटची पावडर, कृष्णफळ असं ह्या फळाचं नाव आहे, ज्यामध्ये आपण ह्या पावडरला बनवलेलं आहे, ज्यामध्ये एक चम्मच पावडर टाकली तर एक ग्लास असा आपला त्याचा सरबत बनेल. त्याचसोबत आपण ह्या पॅशन फ्रूटचं सिरपसुद्धा बनवलेलं आहे. सिरपबद्दल सगळ्यांचं एकसाथ मी तुम्हाला प्रॉपर्शन सांगेलच. परत आपल्याकडे अंबाडी, ज्याला इंग्लिशमध्ये रोझेल म्हणतात, तर अंबाडीची चटणी आहे, ही तीस रुपयाला आहे आपल्याकडे. परत आपल्याकडे कवठची पण चटणी आहे, सेम तीस रुपयाला ही. आणि कवठ ज्याला आपण वूड ॲपल म्हणतो त्याची ही चटणी आहे. त्याबरोबर आता हे इथनं आपले सिरप सुरू होतात. हे आहे मँगो सिरप. तर मँगो सिरप आहे आपलं टू हंड्रेड रुपीज अर्धा लिटर बॉटल करता. त्यानंतर पॅशन फ्रूटचं जे सिरप आहे ते थ्री हंड्रेड, आवळा सिरप आहे टू हंड्रेड, अंबाडीचं सिरप ज्याला रोझेल सिरप म्हणतो ते पण टू हंड्रेड, त्यानंतर बेल सिरप आहे आपल्याकडे टू हंड्रेड. तर या सगळ्यांचे हेल्थ बेनिफिट्स आपल्याला माहिती आहे की अंबाडी अगदी आयर्न रिच आहे आणि हा जो तुम्हाला एकदम लाल चटक रंग दिसतोय हा अजिबात आपण ॲडेड कलर्स त्यामध्ये नाही आहेत. हा एक्स्ट्रॅक्ट करून जो रा-, लाल रंग आपल्याला मिळाला तेवढाच तो रंग आहे. त्याचसोबत हे, अ, आंबा सिरप आहे. त्यानंतर आपल्याकडे हे जाम्स आहेत विविध प्रकारचे. तर हे आहे वूड ॲपल जाम, म्हणजे कवठचं जाम आहे. परत आपल्याकडे हे अंबाडीचं जाम आहे. याला जर ओपन करून बघितलं तरीही आपल्याला एक लाल चटक रंग दिसेल. हा पण ॲडेड कलर अजिबात नाही आहे, त्यामध्ये आपण एक्स्ट्रॅक्ट करून जे मिळालं आहे आपल्याला असाच तो रंग आहे. सेम आपलं हे वूड ॲपलसाठी. त्यानंतर मग आपल्याकडे आपण या सिरप्सपासूनच बनवलेले आर टी एस पण अवेलेबल आहेत. तर हे पंधरा रुपयाला एक ग्लास आहे. तर हा आर टी एस हा सिरप आपल्याला घरी बनवल्यानंतर कसा लागेल याचा आस्वाद घ्यायचा असेल तर आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट द्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या प्रोडक्ट्सची ऑथेंटिसिटी प्रूव्ह करण्यासाठी म्हणून तुम्हाला इथे हा गर दिसेल. हा मार्केटमधला कुठल्याही प्रोडक्टमध्ये सिरप स्पेसिफिकली तुम्हाला हा गर दिसणार नाही, कारण त्यामध्ये ॲडेड इसेन्स असतो, फ्लेवर्स असतात. इथे आपण फ्रूट ॲड केले आहेत, त्याचा गर काढलेला आहे, त्यामुळे तो गर दिसतोय आणि that proves की our products are authentic. Thank you.